त्या म्हणजे कसलं दिसतंय तर काय दिसेल दिसेल एखादं भिवून मरणार.
पाण्याची बादली आणायला सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सकाळची वेळ आहे, तर पाणी तापवायला लागल्या बघा आंघोळीसाठी. तर पाणी ठेवलं यशराजला आणि आम्ही चाललो आहे शेतावरती. तर शेतावरनं आल्यानंतर आम्ही आंघोळा वगैरे करतो, कारण की जनावरं कपडे घाण करतात शेणानं मुतानं, त्यामुळं. तर सकाळचं जर्किंग वगैरे घालून चाललं आहे बघा पाणी यशराज ओतून देते, कारण की यशराजचा ट्युशन आहे, तास आहे, तर त्याचा तास 6ला असतो. तर त्याला पाणी देऊन आम्ही चाललो आहे शेतावरती. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास आहे, तर नक्की कंटिन्यू करा. चला मित्रांनो, मैत्रिणींनो, शेतावरती जायची वेळ झाली. सकाळच्या 6 वाजले त्या, आज बराच वेळ झाला. आणि यशराज तासाला जायचं म्हणल्यावर आम्हाला जाऊनच देत नाही शेतात, कारण तो म्हणतो मला पाणी द्या, ही द्या, ती द्या, नंतर जावा. मग त्याचा आवरस्तवरच 6 वाजते त्या. त्याला चहा, आंघोळ, भरपूर काय काय करावं लागतं, आवरावं लागतं त्याचं. आणि नंतर तो एका एका वेळेस तो पण जातो ट्युशनला, नंतर आम्ही जातो. तर ही बघा सकाळची वेळ आहे आणि कोंबड्या बाहेर निघायला झाले त्या घरातनं, बघू शकता. तर कोंबड्यांना घालवायला लागतंय बघा कसं. तर चला, शेडच आवरून आली मित्रांनो आणि चहा ठेवलाय मस्त असा. तर चहा प्यायला या. कारभारांचा चाललाय फोन, तर फोनचं सारखं चालूच असतंय फोन. मी मागल्या पण व्हिडिओमध्ये म्हणलं आहे ती माझी सवत आहे म्हणून, तर कंटिन्यू चालू असतो त्यांचा फोन. आणि दुपारच्या वेळेत आपली शॉर्ट व्हिडिओ करायचा होता आणि त्याची मस्ती चाललेली, तर मस्ती टाईम म्हणाय काय हरकत नाही. तर चला, यशराज बघा, यशराजनं भूताचा वेश केला आहे आणि शेजारचा मुलगा आहे श्री, तो लय दमवतो घरात, म्हणून त्याला भीती घालाय गेलाय. तर भीतोय का बघूया. तर मुलगा न भीता त्या मुलाच्या आईनं आजीच घाबरली आणि मुलानं त्या श्रीनं ओळखलं यशदादा म्हणून, आणि त्याची मम्मी आणि आजीच घाबरली त्याची वेशभूषा बघून. तर चला आता जायचं घरी. तर यशराज काय करतोय बघूया, लवकर येतोय की नाही.
नाही कडे आहे.
मित्रांनो, मैत्रिणींनो, कॉमेडी ह्यासाठी म्हणलं की यशराजनं लहान मुलांनी भीती घालायसाठी वेशभूषा केलेली, तर यशराजची वेशभूषा बघून मोठीसुद्धा माणसं एवढी घाबरली तर की बासच. तर आमचे दीर चुल म्हणजे शेजारचेच आहेत, तर ते पण घाबरलेत. परत हे इकडं उभं आहेत हे पण भरपूर घाबरले, त्यांना ओळखलंच नाही कोण आहे ती.
ती लांब लांबच पळायला लागलीत बघा. आणि एवढी माणसं गोळा झाली त्या यशराजमुळं की प्रत्येकजण म्हणाय की तिथं कोणतरी आहे. आणि कारभारी आमचं तिथं बसले त्या, ती काही कुणाला दिसलं नव्हतं तर. आणि भरपूर माणसं येऊन इकडून तिकडून बघून जात होते ती. आणि प्रत्येकजण जाऊन आपल्या दारासनी कड्या घालून आतमध्ये बसत होतं. म्हणजे किती माणसाच्या मनात भीती आहे बघा की यशराज ती तोंडात घातले बघा. मी उसुशीची कवर होती ती घालत होती, धुवायला काढलेली ती उसुशींना घालत होतो. तवर यशराज म्हणला थांब माझ्या डोक्यात जाते का बघूया कवर. तर खरंच त्याच्या डोक्यामध्ये बसलं ते कवर. आणि म्हटलं थांब यशराजला भीती घालून येतो. हे बघा यशराज कसा पळतोय. आणि यशराज पळायला लागला की ती पुढून माणसं आलेली मागं पळत जाते ती. हे बघा, तर एवढा घाबरला की बासच पुढची माणसं.
सगळी वाडी गोळा झाली आहे का अवघड गाणं आहे का.
मस्ती मजा मस्ती भरपूर झाली. आणि ती कवर घातला आणि म्हणला थांब श्रीला भीती दाखवून येतो. आणि श्रीला भीती दाखवाय गेला, ते आमचे शेजारचे भाऊजी होते, ते जेवून नुसतं दारात आलेले आणि हा तिथं जाऊन उभा राहिला त्यांच्यासमोर. तर एवढं ती घाबरलं तर की बासच. आणि ती घरामध्ये येतच नव्हतं तर त्यांना घरामध्ये आणण्यासाठी किती भरपूर प्रयत्न केला, खरं येतच नव्हतं. आणि नंतर ठोकं वाढलं त्यांचं हृदयाचं, त्यामुळं आम्ही थांबवला तिथंच ब्लॉग म्हणजे यशराजला थांबवला. म्हटलं यशराज तोंडाचं काढ, नाही तर त्यासनी अटॅक येईल, एवढी परिस्थिती बेकार झालेली त्यांची. तर भरपूर घाबरले ते. आणि लहान लहान मुलं तरी कोणसुद्धा दिसत नव्हतं, एवढी मुलं घाबरलेली तर की घरात जाऊन बसलेली तर एवढी मुलं घाबरलेली. आणि मोठी माणसं घाबरतात, लहान मुलांचं काय घेऊन बसलायसा. तर मोठी माणसं भरपूर घाबरली ह्याच्या वेशभूषेला. म्हणजे हसत हसत केलेला खेळ एकांबारी जीवाशी सुद्धा येऊ शकतो. हे यशराजला म्हणलं थांब बाबा काय करू नको, तर यशराज काय ऐकाय तयार नाही. आणि त्यानं एवढ्या जोरात पळत गेला आणि त्यांच्या काकतच बसला. मी पुढे गेली नाही व्हिडिओ करायला. त्यांच्या काकत बसल्या होती, असं आरडत होते ती की मला झपाटलं, मला चावलं, सोडा सोडा करून जोर जोरात आरडत होते ती. असं म्हणजे परत यशराज सांगायला लागला. आणि पुढं मी गेलो नाही, कारण की MI बशी म्हणजे आमच्या चौकात भरपूर गर्दी होती आणि चौकातच कॉमेडी चाललेली त्यामुळं. तर यशराज बघा कसा बसलाय. आणि ती उसुशीचं कवर आहे, त्याच्या यानं त्याला पुढचं पण दिसत नव्हतं. तो परत म्हणायला लागला, मला असं वाटत होतं मी त्या माणसांच्या मागणं पळायच्या ऐवजी पुढं जाऊन भितडाला थटतोय का काय कोणास ठाऊक, पुढं भिंत आहे. तर बघा अशी मुलं येत होते तर आणि त्याचा व्हिडिओ फोटो काढून घेऊन जात होते. एवढी त्याची वेशभूषा भयानक होती.
कुठे आला? हा? कुठे पाहिजे? तिथून आलाय का बघ की.
आला तिकडून.
बाद झालं ना तर
यश.
बया बास बया.
बस कर बाळा.
त्याला बोलवला मी आहे, मी आहे, जा पुढं.
बस कर जरा, जा.
बया.
काढ ते.
थांबा जावा.
असे काढ.
नाही सांगितलं की तिला. उशार त्यानं श्रीकडे गेला.
श्री पण आता कसला भेला होता, मी भेलो.
आणि ते भ्यायला नाही तर म्हणलं जेल्या बाई तू उभा होता, ह्याला म्हणलं ये घरात, म्हणलं थांब आलो. मेणबत्ती घेऊन गेल्या बाईच्या मागं उभा राहिला. जेल्या बाई, हाट, हाट, हाट.
एवढा भेतर आहे मला वाटत नाही बरं का ते.
त्याला पाणी पाजा.
बेकार नाही बाबा.
याला पाणी पाजा, टोक मागे गेलो.
काय झालं? काय झालं? यश आहे आपला.
टोक मागे गेलो.
हा?
पाणी आणलं.
ये हाय बाहेर आहे.
पाणी
एवढं पोरं एवढं एवढं मी आता तुम्ही पळताय का? एवढं
जेवण मागं लागली. जेवण नुसतं निघाली रस्त्याने.
असं द्या दाखवायचं नाही.
ए, चला या.
अहो, एवढ्या एवढ्या पोराला कोण भिल का? कवा तर याचा.
बेटर आहे.
अहो, काही पोरग भिना झालं.
ए, पाणी देऊ नका, पाणी देऊ नका. पाणी देऊ नका.
तंबाखू टाक चुकून.
तंबाखू खाली सगळी परत भूत येणार येणार ठेवायचं. हा.
ए, चला.
या म्हणजे कसलं दिसतंय या. तर काय दिसेल, दिसेल ना. एखादं बिऊन मारणार मी इकडे.
एकटं भ्यालायचा, सगळी भेट नाही तर तुम्हीच भ्यालायचा.
अहो, जेवढं.